महानगरपालिका प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे रूपाभवानी स्मशानभूमीजवळील बायपास पुलाच्या बाजूस पाणी गळतीमुळे लाखो लिटर पिण्याचे पाणी वाया जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या परिसरातील पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटल्याने रस्त्यावरच पाण्याची गटारगंगा वाहत आहे. गत वीस दिवसापासून हा प्रकार सुरू असून याकडे पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. सदरचे वाया जाणारे शेजारील शेतात घुसून तेथे पाणीच पाणी साचले आहे. हेच पाणी ड्रेनेज लाईनमध्येही मिसळत असल्याचे दिसत आहे. सध्या उन्हाळा सुरू होत आहे. अशा पार्श्वभूमीवर एकीकडे नागरिकांना वेळेवर प्यायला पाणी मिळत नाही, तर दुसरीकडे पाण्याची नासाडी होत आहे. यास जबाबदार कोण, असा सवाल नागरिकातून केला जात आहे. सोलापूरकरांचे पिण्याचे पाणी वाया जात आहे. या ठिकाणची गळती दुरुस्त करून पालिकेने नागरिकांची गैरसोय टाळावी, अशी प्रतिक्रिया रणजित सोनवणे यांनी दिली.
रणजित सोनवणे, मुंबईकर, गाव सोलापूर. मी मागे दहा दिवसापूर्वी सोलापुरात येडशी टोल नाक्याच्या जवळ तुळजापूर रोडला इकडे काही कामानिमित्त आलो होतो आणि आजसुद्धा मी काही कामानिमित्त इथं आलेलो असताना मागे सुद्धा दहा पंधरा दिवसापूर्वी इथे अशाच प्रकारे पिण्याच्या पाण्याची सांड सा पिण्याच्या पाण्याचा सांडलोट होत आहे. तरी महानगरपालिकेच्या लोकांनी तातडीने हे पाणी वे जो वाया चाललेलं आहे त्याचा बंदोबस्त करावा आणि सोलापूर सोलापूरकरांसाठी पिण्याच्या पाण्याची जी गैरसोय होते त्याचा त्याचा विचार करून ह्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा. सोलापूरकरांची पा पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत असताना अशा प्रकारे हे पाणी जवळजवळ आठ ते पंधरा दिवसापासून गटराच्या गटरामध्ये वा वाहत आहे. तरी वेळोवेळी येथील लोकांनी महानगरपालिकेला तक्रारी नोंदवलेल्या असताना सुद्धा महापालिका याकडे लक्ष देत नाही. हे पाणी गटरात चाललेलं आहे. पिण्याच्या पाण्याची सोय शहरातील लोकांना व्हायला पाहिजे. हे पाणी गटरात चाललं आहे याची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर यावर कारवाई करण्यात यावी.
काटकसरीने पाणी वापरण्याचे आवाहन पालिका प्रशासन नागरिकांना करतो, परंतु सदर पाणी गळतीकडे त्यांचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. रस्त्यावरील पसरलेल्या पाण्यामुळे तुळजापूर व हैदराबाद रस्त्यावर एखादा अनर्थ झाल्यास जबाबदार कोण, असा प्रश्न विचारला जात आहे. पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळेच पाणी गळती होत आहे. त्यांना जाग कधी येणार? आता पूर्वीसारख्या पालिकेचा कारभार होत नाही, अशी खंत पालिकेतील पाणी पुरवठा विभागाचे माजी कर्मचारी ज्ञानोबा कांबळे यांनी बोलून दाखविली.
आम्हाला तसं वाटतं हो, खूप जणांना सांगतो पण कोणी सांगत नाही. आम्हाला काय मोबाईल लावता येत नाही, करता येत नाही. आम्ही काय म्हणतो, प्यायला पाणी मिळत नाही. हां, रेडिओला सुद्धा, टी व्हीला सुद्धा काटकसरीनं पाणी वापरा आणि शेजाऱ्या पाजाऱ्या सुद्धा विनंती करून पाणी वापरा. मी बी पाणी पुरवठ्याला होतो. आता कोणी सांगत नाहीत, काय करत. इथं वड्यामध्ये जवळजवळ दोन महिने फुटल चांग असं येऊन तिकडे गेला पाहिजे. पुन्हा फोन सांगितली काय की इथं सुद्धा सांगितलं, हे उभारतात ना ट्रॅफिकवाले, त्यांना सुद्धा सांगितलं. होय होय म्हटले, का सांगितले की का नाही. अधिकारी लोक कोण फिरत नाहीत ना.
हां.
पहिल्याचे अधिकारी बघा तुम्ही, हे खरं पाणीपत म्हणजे वार्डातला जमादार असतो, फक्त त्याने रोडचा सिटीमधलं त्याने सांगतो, बरोबर आहे. आणि सिटीच्या जे बाहेरलं जे आहे आता वय असं ते बघत नाही ते. म्हणजे का झाडवालीच्या मागं फिरताना हे पाणी ते येऊ लागले, त्यांना लगेच त्या बाजूला जाऊन कळवतात. हे आता हे रानामध्ये कोण सांगणार? मग आम्हाला वाटतं पाणी बघून जीव तळतळ करतोय.
या गळतीमुळे पाणी वाया जात असल्याने नागरिकातून नाराजीचा सूर उमटला आहे. पाणी गळती दुरुस्त करण्याची मागणी होत आहे.